घडामोडींसाठी पहा फक्त महाराष्ट्र एटीन न्यूज बुलेटिन मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि युवा नेते त्यांनी महाराष्ट्राचा झंझावत घातलेला आहे असे आम्ही आमच्या आदित्यजी यांच्या आशीर्वादाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी ही या महासंग्रामामध्ये उतरलेलं आहोत आज जसं उद्धवजींनी सांगितलं ते महाभारत आहे संजय राऊतांनी मुलाखत घेताना या महाभारताच्या लढाईमध्ये आम्ही सगळे उद्धवजी साहेबांचे शिलेदार उतरलेलं आहोत विषय असा आहे का आपण विचारलं मावळ मावळबाबत जी आमच्या आघाडी या आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे बालाराम पाटील साहेब आहेत राष्ट्रवादी आहे प्रशांत पाटील आहेत सतीश पाटील आहेत काँग्रेसचे आरशी घरत आहेत महेंद्र घरत आहेत सुधाम पाटील आहेत आपचे आहेत समाजवादी पार्टीचे नायक यांच्या सगळ्यांच्या सोबत घेऊ आणि आमच्या या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आमदार सचिन साहेब आमचे सन्मवयक केशीनाथ पाटील हे सर्व टीम मिळून आम्ही या माहोल मतदारसंघात काम करत आहोत मी पनवेल उरण कर्जतचा प्रमुख आहे पनवेल उरणमध्ये मनोहर शेठ कर्जतमध्ये सावन आणि पनवेनमध्ये आमचे सर्व पदाधिकारी सिरीज घरात असतील जिल्हा प्रमुख या सगळ्यांच्या टीमच्या नेतृत्वाने आम्ही या मतदारसंघात काम करत आहोत हा मतदारसंघामध्ये काम करत असताना आमचे जे उमेदवार आहेत संजय वागरे पाटील साहेब यांना भरपूर वेळ यांची उमेदवारी माननीय उद्धव साहेबाने अगोदर जाहीर केल्याने त्यांना प्रत्येक गावात प्रत्येक तालुक्यात जाता आलं आणि मतदारांचे संपर्क साधता आला, आला। आ या म संपर्कामध्ये ते जरी वरून आलेले असेल त्यांची पार्श्वभूमी त्यांनी सांगितलेले ते माझे महापौर होते त्यांचे वडील होते आता हे त्यांची महापौर सर्व लोकांना माहीत पडले आमच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो काही मशाल चिन्ह प्रत्येक घरात पत्रकार दारवे नेण्याचं सर्व मोठं महिला असतील पुरुष असतील फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे त्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो आणि आपल्याला सांगताना मला आज आज, आज आपण माझी मुलाखत घ्यायला आलो मी घरात सकाळी निघालो कपडे टाकल्यानंतर मी हथरुमाल घ्यायला गेलो तर गुलालाचा हथरुमाल माझ्या हातात आला म्हणजे आमच्या उमेदवारांवर गुलाल उरलेला अशी ही माझी भावना आहे ही भावना असण्यामागे कारण असं आहे ज्या पद्धतीने ज्या लोकांनी आमच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे त्याचा आत्मविश्वास आमच्या मनात आहे त्या आत्मविश्वासाच्या जोरावर आत्म मी संपर्क प्रमुख असल्याने मी या चार चौथ्या लोकसभेच्या निवडणुकीला समोरे जात आहे याची मावळ मतदारसंघ झाल्यानंतर पहिले उमेदवार गजाननजी बाबर मान्य शिवसेना प्रमुखांनी या मतदारसंघाला दिले त्यावेळेला माझ्याबरोबर कोणच नव्हते भाजपचे बाळासाहेब पाटील होते या दोघांनी मिळून ही निवडणूक आम्ही लढवली होती आणि त्यात विजयी संपन्न केला होता मान्य शिवसेना प्रमुख मला बोलले होते बघान गजानन बाबर तू जे सांगतो बाबर हा वेगळा वाटतात आणि पानसरे वेगळे समाजाचे वाटतात तू त्यांना गजानन बोल आणि मला त्यांना निवडून आण मी साहेबांना तिथे या मावल मतदारसंघातनं साहेबांच्या आशीर्वादाने उद्धवज गजानन बाबरला निवडून आणलं दुसऱ्या वेळेत गजानन बाबर सोडून मग पक्षप्रमुखांनी साहेबांना उमेदवारी दिली साहेबांना पण निवडून आणलं तिसऱ्या वेळेस वेली साहेबांना निवडून दिली त्यालाही निवडून आली म्हणजे मी तीन वेळा खासदारांना निवडून आणलेला आहे आणि चौथ्या वेलाची जबाबदारी मी ती स्वीकारलेली आहे आणि संजय वाघरे पाटलांना खासदार केल्याशिवाय झालेले आहे परवा आदित्य साहेब आले होते त्यांची जी रॅली झाली खारघर पनवेल कर्जत तुरणमध्ये तुफान गर्दी तुफान रस्त्या रस्त्यावर लोक लहान मुलांसाई हा जो प्रेम आहे हा प्रेम मातोश्रीवर आहे मान्य उद्धव साहेबांनी जे काम करोना काळामध्ये केलं आज ते कुटुंब प्रमुख बनलेले आहेत तुम्ही जाहिरातीवर जाऊ नका प्रत्यक्षात जर गेले तर प्रत्येक माणूस भेटताना मतदाराच्या आम्ही जेव्हा दारा, जे दारा समोर जातो तेव्हा मतदार असं आम्हाला सांगतो का दादा ज्या उद्धव साहेबांनी काम केलं आम्हाला त्यांनी वाचवलं आम्ही त्यांना बघून संजय वाघोरे पाटील काय बारणे काय उद्धव साहेब डोल्यासमोर ठेवून आम्ही मशालीला मतदान करणार आहोत आणि संजय वाघोरे पाटलाला ते नवीन असले आहेत ते बारणे पण नवीन आले होते बाबर पण नवीन आले पण आम्ही काम केला पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही धावलो प्रचार केला गेला आता निव मशालीच्या बाबतीत तुम्ही आम्हाला विचारत असाल तर मान्य शिवसेना प्रमुखांनी जेव्हा पक्ष स्थापन केला तेव्हा आमची मशालच निशान होती आणि आताचा मतदान एवढा शुज्ञ आहे एवढा हुशार झालेला आहे त्यांना आम्हाला सांगायला आहे ते आम्हाला सांगतात आपली निशानी तिसऱ्या नंबरवर मशाल आहे तीच ना म्हणजे जो आमचा सोडलेला बाण आहे ते लोक विसरलेले आहेत आत्ता उद्धव साहेबांची मशाली प्रत्येकाच्या mm. मनात गेलेली आहे आणि खरोखर तुम्हाला सांगायचं असं वाटतं लोक वाट बघतात आत्ता उद्धव साहेबांची मशाली प्रत्येकाच्या मनात गेलेली आहे आणि खरोखर तुम्हाला सांगायचं असं वाटत लोक वाट बघतात उद्याची तारखेची तेरा तारीख येतो कधी आणि आम्ही मशालीचा बटन दाबतो कधी अशा प्रकारे संपूर्ण पनवेल उरण कर्जाचा संपर्क प्रमुख असल्याने सगळी पूर्णपणे वरिष्ठांच्या नेतृत्वाने आम्ही केलेली आहे आणि आम्ही शंभर टक्के यात विजयी हो होणार म्हणजे होणार मत मी आज सांगत नाही कारण उद्या मतदान किती टक्के होतो हे फार महत्वाचं आहे कारण मागच्या वेळेला अठ्ठावन्न हजाराची आघाडी होती तेव्हा आम्ही बारण्यांच्या बरोबर होतो आत्ता आम्ही बारण्यांच्या बरोबर नाही आत्ता आम्ही सोनिया गांधी शरद पवार उद्धवसाहेब इंडिया आघाडीचे नेतृत्व करतात त्या आम्ही आघाडीवर हो आहे आणि ती जी आमच्यावर जी आघाडी होती ती आम्ही सारे मिळून ती आघाडी आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू आता मतदारात कसा बाहेर येतो किती टक्के मतदान होतं याच्यावर टक्केवारी आणून पण विजय विजय निश्चित आहे आपण आप आल्याबाबत माझी मुलाखत घेतली मी एकदा सांगतो आता सर्वच मतदार मला भेटतील न भेटतील आपल्या माध्यमातून सगळा सर्व मतदारांना विनंती करतो का उद्या सकाळी उठल्यानंतर माननीय शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेऊन उद्धवजींचा आशीर्वाद घेऊन मतदाराला जाल आणि तीन नंबरला असणाऱ्या मशालीचं बटन दाबाल आणि संजय वाघोरे पाटलांना विजय म्हणजे शिवसेना प्रमुखांचा विजय आहे उद्धव साहेबांचा विजय आहे आदित्य साहेबांचा आहे एवढी विनंती मी मतदारांना करतो जय हिंद जय महाराष्ट्र